इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असलेल्या वीस वर्षीय तरुणाची राहत्या घरात आत्महत्या. आरेगाव मोहा येथील घटना. इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या वीस वर्षीय तरुणाने राहत्या घरात दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने मोहा परिसरात तसेच मित्रपरिवारात एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर बातमी अशी की pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या आरेगाव मोहा येथील रहिवाशी पवन अरविंद जाधव, वय अंदाजे वीस वर्ष, हा pusad येथे इंजिनिअरिंगचे तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत होता. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास वीस वर्षीय पवन अरविंद जाधव हा आपल्या खोलीत अभ्यास करण्यासाठी गेला आणि अंदाजे दुपारी बारा ते साडेबारा वाजताच्या दरम्यान पवन याने राहत्या टिनाच्या खोलीतील बल्लीला दोरीच्या सहाय्याने लटकून आत्महत्या केली, असे मोहा येथील रहिवाशांमार्फत सांगण्यात आले आहे. सदर आत्महत्या केल्याच्या घटनेची माहिती घरच्यांना होताच त्यांनी एकच टाहो फोडला. सदर घटनेची माहिती गावात पसरताच सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. मृतक पवन यास अंदाजे दुपारी एक ते दीड वाजताच्या सुमारास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आणण्यात आले आहे. पोलिसांना या घटनेची माहिती होताच त्यांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालय pusad गाठून पंचनामा केला. वीस वर्षीय पवन याने आत्महत्या का केली हा प्रश्न अद्याप पावेतो अस्पष्ट आहे. सदर घटनेसंबंधी तक्रार दाखल करण्यासाठी मृतक पवन ह्याच्या घरचे शहर पोलीस स्टेशन येथे गेले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेचा प्राथमिक तपास pusad शहर पोलीस स्टेशनचे police head constable Babarao Pawar हे करीत आहे. नवीन अपडेट आल्यास लवकरच चॅनल मार्फत प्रकाशित करू. त्याकरिता आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करा. बघत रहा the times of Pusad.